नमस्कार फ्रेंड्स, बघा आज आम्ही फिरण्यासाठी गेलेलो आहोत pavana dam boating club. तर बघा पावसामुळे कसं हिरवगार खूप सुंदर व्ह्यू आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. तुम्हालाही आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर छानसं आहे बघा, आम्ही गेलेलो आहोत आज pavana dam. हे बघा इकडे 50 रुपये फूड कुपन होतं आणि कुपन कंपल्सरी आहे. तर माझी दोन मुलं राजवीर आणि कबीर आणि माझे मिस्टर आणि मी असं आम्ही फिरायला गेलेलो होतो. तर व्ह्यू बघा किती सुंदर आहे.
मित्रांनो, या पाण्यामध्ये. पुढे नको जाऊ रे.
तर हे बघा फ्रेंड्स, हा आहे
pavana dam.
Pavana dam आणि किती सुंदर बघा सर्व परिसर दिसतोय. माझ्या मिस्टरांनी तिकडे फिशिंग करण्याचा सुद्धा प्रयत्न केला, पण एक पण फिश नाही लागली. थोडा टाइमपास सुद्धा केला आम्ही. पाणी बघा खूप जास्त होतं आणि मी तर बोटिंग वगैरे आम्ही केली नाही, आम्हाला खूप भीती वाटत होती. फक्त लांबूनच आम्ही त्याची मजा घेतली. त्याच्यानंतर ना आम्ही थोडे फोटोशूटसुद्धा केले आणि खूप छान व्ह्यू होता. तुम्हालाही आवडत असेल तर तुम्ही नक्की विजिट करा. आणि आमचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. आणि तुम्हीसुद्धा नक्की विजिट करा. माझ्या मुलांनी खूप एन्जॉय केला. तुमचीही लहान मुलं असतील तर तुम्ही नक्की तिकडे जाऊ शकतात. आणि तुम्हाला अशा व्हिडिओज अजूनही बघावेसा वाटत असतील तर प्लीज कमेंट करून नक्की सांगा. आणि मराठी ठसका यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर आजचा आमचा हा ब्लॉग खूप सुंदर होता. तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि ही माझी दोन गोंडस मुलं तुम्हाला कशी वाटली प्लीज कमेंट करा. बाय.